नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे आता इकडं. आणि ही बघा गँग मामासोबत जेवायला बसलेत. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. संध्याकाळचे 5:30 वाजलेत बघा. आत्ता आंघोळ केली आहे मी, सकाळी पण केली आहे बरं का. आत्ता का बरं म्हणजे दिवसभर आपण इकडे तिकडे बसलो असतो आहे, कपडे वगैरे धुतलो असते, त्यामुळं संध्याकाळी एकदा आंघोळ केली की कसे फ्रेश वाटते, मग देवपूजेला बसलं की छान वाटते म्हणून. तर बघा ही पूजा काही ठिकाणी सकाळी सकाळी आंघोळी वगैरे झाली की पहिला पूजाच करून घेतात, तर काही काही ठिकाणी संध्याकाळी 4च्या पुढे आणखीन एकदा आंघोळ करून मग पूजेला लागतात. तर आमच्याकडे तर संध्याकाळीच करतात पूजा, म्हणून मी बघा आत्ता 5 वाजता आंघोळी वगैरे केली आहे. आता इथून पुढे मला अजून हार वगैरे बनवायचा आहे आणि इथून पुढे मला पूजेला लागायचं आहे. तर चला मैत्रिणी, आपण पूजा करूया.
तर गाईज आता बघा आमची मम्मी लक्ष्मी पूजासाठी हार बनवत आहे. गाईज तिकडं मम्मी आमची हार बनवत आहे आणि इकडं बघा मी सायन्सचा अभ्यास घेऊन बसले. उद्या टेस्ट आहे सायन्सची, त्यामुळे आता मी अभ्यास करून भेटणार तुम्हाला. तर बाय.
तर इकडे बघू शकता मैत्रिणींनो, मी सर्वात प्रथम तुळशी पूजा करून घेतली, तुळशीसमोर रांगोळी वगैरे घालून. आणि इकडे उंबरठा पूजा पण केली बघा, छान अशी रांगोळी वगैरे घालून हळदी लेपन पण केले आज पण मी. इकडे दिवा धूप पण लावून घेतला. चला आता लक्ष्मीपूजन दाखवते मी. तर इकडे बघा मी लक्ष्मीपूजन अशी मांडली आहे. मांडणी कशी झाली आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. मैत्रिणींनो बघा आता लक्ष्मीपूजन वगैरे माझं मांडून झालेलं आहे. अजून पुस्तक वाचायचं आहे, आरती करायची आहे. आणि आज बघा इकडे माझा भाऊ पण आला होता आणि तो येताना मला विचारला मुलांसाठी खायला काय आणू दे, तर त्याला म्हटलं पनीर घेऊन या आपण, पनीरची काहीतरी आपण आज रेसिपी करूया, तेच खाण्यासाठी पण होतं आहे. तर चला आपण काहीतरी पनीरची आपलं बघू आता काय पनीरची भाजी बनवायचं होतं आहे का पनीर पुलाव बनवायचं होतं आहे काय माहीत नाही, अजून काही आयडिया नाही आहे. तर इकडे बघा समृद्धी पनीरचे छोटे छोटे तुकडे करायला लागले. अजून पनीरचं काय बनवायचं हेच माहीत नाही, पण ती इकडे पनीर कापायला लागली आहे बघा. तर बघू काय बनवते माहीत नाही, बनवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. इकडे बघा पूजा पण मांडली. घरात कसं म्हणजे पूजा वगैरे अशी मांडणी असते ना, घरात खूप छान वाटते. असं वाटते मला रोज कुठली ना कुठली पूजा असली पाहिजे आणि रोज असं देवासमोर एखादी पूजा मांडली पाहिजे असं वाटते. किती छान वाटते घरात पूजा मांडल्यावर.
मुलं म्हणायला लागली, पनीर पुलाव काय नको आम्हाला, पनीर पुलाव खाऊन काही पोट भरत नाही, पुऱ्या आणि पनीरची भाजी बनव म्हणायला लागले. म्हणताना इकडे बघा, मी आता मटार पनीर आणि पुऱ्या बनवणार आहे. लक्ष्मीला नैवेद्य पण झालं आणि मुलांना पण नैवेद्य झालं. लक्ष्मीसाठी गोड मी शिरा बनवणार आहे बरं का.
कुठे आहे?
इकडे बघा, समृद्धी पुस्तक वाचायला लागली आहे लक्ष्मी मातेचं.
दासी म्हणाली, राणी साहेब आहे तुझ्यावर खेचतील ऊन दूर बोलली.
बोलतील.
बोलती मैत्रिणी ही तुला इथं.
तर इकडे आमच्या लक्ष्मी मातेचं पूजन पण झालेलं आहे. समृद्धीनं ऑलरेडी लक्ष्मीपूजनचं पुस्तक वाचलेले पण आहे आणि देवीला नैवेद्य पण दाखवलं आहे. नैवेद्याला काय काय आहे बघा इकडे. नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे आता इकडं. आणि ही बघा गँग मामासोबत जेवायला बसलेत.
तुमचं जेवण?
समृद्धी, काय काय आहे जेवणामध्ये सांग.
पुरी आहे, राईस आहे, अजून पनीरची भाजी आहे.
राईस कोणाला आवडते? बरं, जेवण घ्या. इकडे बघा, सगळ्यांचं जेवण झालंय. कोण टीव्ही बघते, कोण अजून जेवते. चला तर आपण पण आता उपवास सोडूया. मी पण जेवायला घेतली. चला, जेवल्यानंतर भेटते. जेवणामध्ये बघा, आज बनवली होती पुरी, पनीर मटरची भाजी आणि इकडे जिरा राईस पण होतं. तर काय बघा, सर्वांचं जेवण वगैरे झालंय, आता बसलेत निवांत.
कुठलं काढायचं का?
कांतारा मूवी सर्चिंग चालू आहे. नाही, कांतारा मूवी स्टार्ट पण झाले. चला, आता आम्ही कांतारा मूवी बघतो. मस्त जेवण वगैरे झाले आता. कांतारा चॅप्टर 2 काय रे?
येस, थांबा आता बघा.
कांतारा चॅप्टर 2. आता लाईट बंद करतो, तुम्हाला बॅक कॅमेरा ऑन करून दाखवतो, थांबा. हे बघा, एक कांतारा 2चं सीन चालू आहे.
ए, थांब.
पूर्ण मूवीच आहे.
वडा. बोला आवाज.
ईश्वर के माध्यम के पास सब कुछ था.
तर गाईज, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेअर आणि कमेंट करायचे विसरू नका. तर गाईज, आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.